गाव गोळवण,
14 गुंठे नाही हो.
7 Acre जागा आहे. पुढे वाडी वस्ती आहे. हे आमरे रस्ता, इथून ही जागा आहे. असं काय डोंगर बिंगर नाही आहे, तशी सपाट आहे. त्यात काजू बिजू सगळं आहे.
जास्त.
हे आता पावसामुळे झाडं वाढली आहेत. त्यात आंबे आहेत आणि काजूची झाडं आहेत. घरं आहे, वाडी वस्ती आहे. लाईटची बघा, लाईटची पोल गेलेत. लाईटची समोर लाईट आहे.
तीन फुलं माझ्या प्लॉटात. तो एक,
सगळा माती प्लॉट आहे.
पुढे त्याच्या पुढे दोन आहेत.
हे लाईटचे वायरी विरी गेलेले आहे समोर रस्त्याच्या.
तेवढीच तेवढी जागा आहे, 100 मीटर पूर्ण.